आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आज जत तालुक्यातील उमदी येथे आमदार आपल्या दारी, शासन आपल्या घरोघरी या संकल्पनेच्या अंमलबजावणी अंतर्गत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांसह नागरिकांच्या प्रश्नांचे तातडीने निराकरण करण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीदरम्यान नागरिकांच्या समस्या, तक्रारी ऐकून घेण्यात आल्या आणि त्यावर तातडीने उपाययोजना करण्यासाठी अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. शासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील हा सकारात्मक संवाद अनेक समस्यांवर त्वरित तोडगा काढण्यासाठी उपयुक्त ठरला. या उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. तसेच उपस्थित सर्व मान्यवर अधिकारी वर्ग, सरपंच आणि सहकाऱ्यांनाही धन्यवाद. Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.